सहकारामध्ये जे काही नियम कायदे आहेत त्याप्रमाणे निवडणुका सगळ्या होत असतात. सहकारातल्या सहकाराच्या पद्धतीने होत असतात. लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील, जिल्हा दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, ह्या काही सहकारी ज्या संस्था आहेत, त्या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या भागातले शेतकरी याबद्दलचा निर्णय घेत असतात. ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा 5 वर्षाच्या करता ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात, तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 37 गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचा निर्णय सुज्ञ सभासद, मतदार बंधू भगिनी घेतील. लोकशाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असे मला विश्वास आहे.
दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे. मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे. तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे. आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच 37 गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर, बारामती 2 तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे. सोमेश्वरला बारामती, पुरंदर, खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे आणि मी इथलं 35 वर्ष प्रतिनिधित्व करतोय. त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्या करता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
छत्रपतीप्रमाणे दादा, जर माळेगावची निवडणूक म्हणजे हे करण्याचा आपण का प्रयत्न केला जात नाही?
माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते उकरून काय काढून उपयोग आहे? आता आज मतदान होत आहे, ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करतायत. बाकीच्या 67 ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाहीये. एकदा मतदान होऊ द्या, त्यानंतर आपण याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा, त्या मुलाखतीला उत्तर.
दादा, 24 ला गुलाल कुणाचा पडला?
एवढी रंगत आली होती का कधी निवडणुकांमध्ये
ते तुम्ही ठरवायचं ना.
एवढी रंगत म्हणजे
रंगत कुठली आली? तुम्ही मीडियाने आणली. मीडियाने आपल्या सगळीकडे बघा, अमके विरुद्ध अमके, अमके विरुद्ध तमके, सगळं तुम्ही दाखवता. मीडिया ह्याच्यामध्ये महत्वाचा घटक आहे. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करताय, माहिती देण्याचं काम करताय.
दादा, पीडीसी बँकेमध्ये जे प्रकरण घडलं त्या संदर्भात SIT चौकशी व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देत बसत नाही. तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसऱ्याला विचार, अजित पवार आता असं असं म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढे मांडलं की नाही? इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स. समजलं?
दादा, दादा, वारीच्या संदर्भातला प्रश्न, वारीच्या
ठेवली गेली, तुमच्या मार्गदर्शनाखाली बँक चालते, आरोप केला जातोय की
माझ्या मार्गदर्शनाखाली बँक चालत नाही. मी बँकेच्या डायरेक्टर पदाचा 2 वर्षापूर्वी बहुतेक राजीनामा दिलेला आहे. 1.5-2 वर्ष झाली असतील. त्याच्यावर तसं बघितलं तर मी एका त्या बँकेच्या विकास सोसायटीचा एक सभासद आहे, ज्याच्यावर आम्हाला पीक कर्ज मिळतं, दीर्घमुदतीचं कर्ज मिळतं, अशा पद्धतीनं आहे. माझा काही संबंध नाही. तरी देखील कुणाला काय वाटत असेल तर चौकशी करणं हे प्रत्येकाचं काम आहे. चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मला जसं तुम्ही बँकेच्या संदर्भातला प्रश्न विचारताय तसं समोरच्या पॅनलचं सगळंच राजकारण पतसंस्थेत काय ते शरद संकुलमध्ये चालतं. त्यांनाही कायद्याने ती पतसंस्था आहे, सहकारी नियमाने तिथं पतसंस्था आहे, विकास सोसायटी आहे, दूध सोसायटी आहे. 3 संस्था असताना तिथं तर कुणाला बसताही येत नाही. मी पण म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली असती तर तिथंही त्यांनी सील ठोकलं असतं. कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी उमेदवारी आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून ते सगळेजण तिथंच त्यांचा अड्डा आहे, तिथंच त्यांचं ऑफिस असल्यासारखं आहे. पण मला कुणी सांगितलं हे करा, मला ते तसल्यात पडायचंच नाही. ज्याचं त्याला लखलाप. तुम्ही अगदी PDCC bank, PDCC bank, PDCC बँकेमध्ये तिथं जे मी निळकंठेश्वर पॅनल उभं केलेलं आहे त्या पॅनलचा एक तरी सदस्य होता का?
एक तरी सदस्य होता का? कुणी त्याच्यामध्ये नव्हतं. आता जे कुणी असेल त्यांना प्रश्न विचारा. मात्र तिथं आत्ताही चला, आत्ताही तिथं लोक बसलेलीच असतील आणि तुम्हालाही माहिती आहे, पण तुम्ही एक अक्षराने सांगणार नाही की सहकाराच्या नियमाप्रमाणे ह्याही पतसंस्थेमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये कुणालाही बसता येत नाही, तिथं बसून पॅनलचा प्रचार करता येत नाही, यंत्रणा राबवता येत नाही, याद्या तिथं करता येत नाही, काय ते एजंटचे फॉर्म वाटप असेल, काही असेल. काल पण रात्री तिथं बसूनच सगळं राजकारण चाललं होतं. मला रात्री पण फोन आले, दादा आता तिथं स्क्वॉड पाठवा, बघा काय होतंय ते. काय करायचंय, ज्याचं त्याला लखला.